श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जी महिला रात्री झोपताना आपल्या उशीखाली ही जर वस्तू ठेवली तर तिला कशाचीही कमतरता भासणार नाही, शिवाय तिला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. आता बघा, प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी असावी असं वाटत असते आणि तसं तो प्रयत्नशील देखील असतो, म्हणजे सतत सुखासाठी समृद्धीसाठी प्रयत्न करत असतो, कष्ट करत असतो. पण आपले काही ग्रहदोष असतात, कर्म असतात, जे आपल्या कुंडलीमधले काही ग्रहदोष देखील आपल्याला ते यश प्राप्तीपर्यंत जाऊ देत नाहीत किंवा सुख समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये येऊ देऊ देत नाही. जर का आपल्या काही कुंडलीमध्ये ग्रहदोष असेल तर आपल्यासोबत सतत अपयश प्राप्त होत असते, अशुभ शुभ गोष्टी आपल्यासोबत घडत असतात. हे ग्रहदोषानुसार चालत असते. चढ उतार हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये तर येतच असतो. काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध घडतात, मनामध्ये सतत वाईट नकारात्मक विचार सतत चालू असतात. पण आपल्या ज्योतिषशास्त्रानुसार एक याला उपाय आहे. जर का जी महिला दररोज झोपताना 21 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि त्याचा अनुभव घ्यायचा आहे अगोदर, जर तुम्हाला त्याचा अनुभव आला तर नक्कीच तुम्ही कंटिन्यू ही वस्तू आपल्या उशाखाली झोपताना ठेवू शकतात. तर ज्योतिषशास्त्रामध्ये खूप काही असे उपाय आहेत जे की आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता घडत असेल, मनामध्ये म्हणजे वाईट विचार येत असतील किंवा आपल्यासोबत काही वाईट गोष्टी घडत असतील तर त्याच्यावर योग्य तो उपाय कशा प्रकारे करायचा हे ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. त्या आपल्या ह्या वाईट शक्तीमधून, नकारात्मक विचारामधून आपल्याला नक्कीच मुक्तता होणार आहे, फक्त त्याचा योग्य तो वापर करता आला पाहिजे. तर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी झोपताना तुळशीचं पान घ्यायचं आहे. म्हणजे संध्याकाळी तुळशीचे पानं तोडायचे नसतात 6च्या नंतर, तर अगोदरच तुम्हाला पानं तोडून ठेवायचे आहेत. म्हणजे 3-4 वाजता दुपारी तोडून ठेवायचे असतात किंवा सकाळी तुम्ही तोडू शकतात. आणि संध्याकाळी उशीखाली आपल्याला ते पानं ठेवायचे आहेत, 2-4 पानं आपल्या उशीखाली ठेवायचे आहेत आणि झोपायचं आहे. कारण तुळशीला हे आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. तुळस ही अतिशय पवित्र मानली जाते. प्रत्येकाच्या अंगणामध्ये तुळस असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जी काही आपल्या मनामध्ये वाईट विचार आहेत ती खेचून घेण्याचं किंवा सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्याचं ताकद ही या तुळशीच्या पानामध्ये आहे. जर आपण ताणतणावामध्ये असतील किंवा वाईट विचार येत असतील झोपल्यानंतर किंवा वाईट स्वप्न पडत असतील तर नक्कीच तुमच्या मनातली जी वाईट शक्ती आहे किंवा वाईट स्वप्न आहेत किंवा ताणतणाव आहे ते कमी होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. त्यासाठी आपल्याला संध्याकाळी झोपताना उशीखाली तुळशीचे पानं ठेवायचे आहेत. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे झोपताना उशीखाली मोरपीससुद्धा ठेवू शकतात. जर का तुम्ही मोरपीस उशीखाली ठेवला तर नक्कीच तुमच्या कुंडलीतले काही ग्रहदोष असतील ते दूर होण्यास तुम्हाला मदत होणार आहे. तुम्ही चांगल्या विचाराशी जोडणार आहात. त्याचबरोबर ताणतणाव असेल किंवा वाईट शक्ती तुमच्या भोवती म्हणजे असेल तर ती निघून जाण्यास तुम्हाला मदत होणार आहे. जर का संध्याकाळीसुद्धा तुम्ही ते मोर पीस उशाखाली ठेवले तर, आणि सकाळी उठल्यानंतर त्या मोर पिसाचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीनं ज्योतिषशास्त्र यामध्ये हे उपाय सांगितलेले आहेत. नक्की करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. 21 दिवस हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला अनुभव येईल. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की लिहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.